नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले आहे आणि पुढील आठ ते पंधरा दिवस हे थंडीचे प्रमाण वाढणार आहे. साधारणतः पुढील दोन आठवडे थंडीचे प्रमाण वाढणार आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महाराष्ट्रात कुठे आणि कशी थंडी वाढणार आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर उत्तर महाराष्ट्रात आपल्याला थंडीचे प्रमाण जास्त वाढताना दिसत आहे. त्यामध्ये नाशिक, जळगाव, अकोला या भागामध्ये थंडीचे प्रमाण जोरदार वाढणार आहे. कमाल तापमानामध्ये सुद्धा घट होणार आहे. त्यामुळे जर आपण पाहत असाल तर उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट येणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की उत्तर भारतामध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले आहे आणि थंड वार वाऱ्याचे प्रमाणही वाढलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्याचा परिणाम जाणवत आहे. महाराष्ट्रातील भागामध्ये त्यामुळे गार वारे वाहणार आहेत आणि थंडीचे प्रमाणसुद्धा वाढणार आहे. पुढील पंधरा दिवसात हे प्रमाण वाढणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की त्यानुसार आपल्या शेतीच्या पिकांची काळजी घ्यावी. जर आपण पाहत असाल तर स्क्रीनवरती आपल्याला दिसेल उत्तर महाराष्ट्रासोबतच पूर्व महाराष्ट्राला सुद्धा थोड्याफार प्रमाणात थंडीचे प्रमाण वाढलेले आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पुढील दोन आठवडे अशीच थंडी वाढणार आहे. त्यामुळे पुढील अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.